परिसरात शिवसैनिकांची गर्दी जमायला आता सुरुवात झाली आहे. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जे आहेत ते महाराष्ट्रभरातून शिवतीर्थावर दाखल होत आहेत. माझ्या पाठी इथे पाहू शकता की मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करत शिवसैनिक इथे दाखल झाले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या नावाने अनेक बॅनर त्यांच्या हातात दिसून येत आहेत. एकत्र या, एकत्र या, साहेब तुम्ही एकत्र या असं म्हणत त्यांनी बॅनर आणलेले आहेत, काही पोस्टर्स आणलेले आहेत. ठाकरे नावाची दहशत अबाधित राहण्यासाठी दोन भाऊ एकत्र येणे काळाची गरज आहे असं देखील त्यांनी इथे हा बॅनर आणलेला आहे. त्याचबरोबर आम्हाला गर्व हिंदुत्वाचा, मराठी माणसाची एकच शान, उद्धव राज आमचा सन्मान असं म्हणत शिवसैनिकांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. नेमकं ते काय म्हणतात, काय सांगाल, काय भावना, तुम्ही हे बॅनर इथे आणले, काय सांगाल?
आमची एकच भावना आहे, राजसाहेब उद्धव ठाकरेंनी एकत्र यावं आणि हे इतकं लबाडाचं सरकार आहे, जोपर्यंत दे देवेंद्र मुख्यमंत्री झाला हा फक्त गोष्टी करून झाला. तुम्ही विदर्भात राहा, मी आहे अमरावती जिल्ह्यातला दर्यापूर तालुक्यातला शेतकरी आहे, विदर्भ इतकी शेतकरी हालत बेकार आहे सध्या, त्याच्यापाशी येणारी सोय नाही. पण हा देवेंद्र Fadnavis लबाड फक्त घोषणा करते, देत काहीच नाही झाला. आमचा साहेब उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यावर शेतकऱ्या खात्यात दोन दोन लाख रुपये टाकले आणि ताबडतोब कर्जही दिलं. असे या मुख्यमंत्री अंगात हिंमत का नाही? का खोटं नाटं बोलतोय? का शेतकरी अं, हे कोण झाला तो अं, गद्दारी? हे या देवेंद्र Fadnavis पुरी शेतकरी गद्दारी आहे. हे फिरून झाले काय दिलं? हा देवेंद्र Fadnavis आतापर्यंत डवरेले काय दिलं शेतकऱ्याले? हे ओले डवरे नको करू म्हणा, काही ना काही शेतकरी असू म्हणा. हे दोघं एक झाले की नाही, आम्हाला कोणाची गरज नाही, कोणा भाजपची कोणाची. आम्ही फक्त ठाकरे बॅनर आहे, शेतकरी वाचू नको आणि शेतकरी वाचू. याच्या अंगात हिंमत आहे, मराठा वाचायचा शेतकरी वाचायचा. हे बाकी काहीच कामाचे, हे लांडगे काहीच कामाचे, फक्त बोलायचं आहे ना आणि शेतकऱ्याले तिऱ्या द्यायच्या, काहीतरी हातात काहीतरी द्यायचं तुरी. म्हणून म्हटलं माझी इच्छा, मी याचसाठी आलो तरी की दोघं आज एक होती, येणे एक एक हाव, आमची सेनेची काही इच्छा पूर्ण करावं. जितके कार कार्यकर्ते झाले चार पाच लाख कार्यकर्ते हे कोणी आशीर्वाद झाले, चला बा दोघं एक होती, त्या कार्यकर्त्याने हे त्या कार्य त्याच्यानं हे कार्यकर्ते वाढले.
नक्कीच. इथे आणखीन देखील काही बॅनर्स आहे, काय सांगाल? तुम्ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याचा हा संदेश लिहिलाय, काय सांगाल?
कसं आहे, जगात आणि महाराष्ट्रात एकच ब्रँड आहे, तो म्हणजे ठाकरे ब्रँड. आणि हा ठाकरे ब्रँड अबाधित राहण्यासाठी दोन्ही भावांनी एकत्र यावं ही महाराष्ट्रातल्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे. कारण की ही जी ताकद एकत्र आली तर त्यांना कोणी हरू शकणार नाही आणि कार्यकर्त्यांना शिवसैनिकांचा सुद्धा आत्मबल वाढेल. त्यामुळे दोन्ही भावांनी एकत्र यावं आणि आता ही काळाची गरज आहे.
इथे आपण पाहू शकतो आणखीन देखील शिवसैनिक इथे आहेत. काय सांगाल एकंदरीत, तुम्ही लिहिलंय ठाकरे ब्रँड जगात कुठेही नाही, काय सांगाल?
खरोखर हा खरोखरच आहे, कारण काय हे लबाड आहे, लबाड लांडगे, भेडिया भेडिये, ईडी आणि सीबीआय, ईडी आणि सीबीआय आणि निवडणूक आयोगाच्या जोर उड्या मारणारे सरकार आहे हे.
खरोखर लबाड लांडगे.
दळभद्री सरकार, त्यांचं ना खाली डोकं वर पार काय पाय करायला पाहिजे तर ते सुधारतील. कारण का त्यांना पैशाचा माज, सत्तेचा माज आलेला आहे. त्यांना एवढा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, मराठवाडा एवढं नुकसान झालं तरी त्यांचे डोळे ना झोपलेले जागे झालेले अजून.
नक्कीच, म्हणजे अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे, ओला दुष्काळ जाहीर करावा असे शेतकरी देखील मागणी करतात, परंतु अजून सरकारकडून कुठलीही ऍक्शन नाही.
अहो ह्यांना खोके चोरून न्यायचेत, ह्यांना खोके चोरून न्यायचेत. आता काय राहिलं यांच्याकडे? चोराचाच बाजार आहे त्यांचा. आता मोकळे झाले तिजोरी म्हणते, गोरगरीब शेतकरी मरायला लागलेत तरी त्यांची वाचा फुट नाही अजून.
असा दारा भरलाय त्यांनी,
हा पक्क त्यांचं गटोडे भरून आता गुंडाळून चाललेल ते आता. आता दुसरं काय?
किती सतरा पिढ्या खातील आणि जनतेला पिढा लावलेली आहे त्यांनी.
हा
ते सतरा पिढ्या खातील, जनतेला पिढा लावलेली आहे.
अहो त्यांना चहा प्यायला पैसे नव्हते, आता खोक्याने पैसे आहेत त्यांच्याकडे.
बरं त्यांना चुकीला माफी नाही, त्यांना ठेवा. कुठेही जा तुम्ही, पाताळात जा, स्वर्गात जा, नाही तर कुठेही जा, तुम्हाला शोधून काढणार आहे. तो मतदारांची मताची चोरी करता ना तुम्ही, ती सुद्धा तुम्हाला हिशेब द्यायला लागेल.
आणि ईडी ईडी लावतेत, सीडी लावतेत, लोकांना पळवून नेतेत. हे काय प्रकार आहे? अरे ज्यांनी जातवान पैदा केली आहे ना त्याचीच लेकर खरी असते ती, ती ठाकरे साहेबाची, उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा हा वॉलेट पेपरवर मतदान घ्या की बघा कळेल मग तुम्हाला कशी हिंमत ती.
घ्या, माहिती पडेल. शेत- शेतकऱ्यांना द्यायला त्यांच्याकडे पैसे नाहीत, पण छत्तीस हजार छत्तीस लाख रुपयाचा त्यांना एक बेड बनवायला त्यांना झोपायसाठी Fadnavis ला त्याच्याकडे पैसे आहेत आणि शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही त्यांच्याकडे. हा एक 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 खंत आहे मनामध्ये शेतकऱ्यांची. त्यामुळे
इथे
हा देश, हा भारत देश हरिश्चंद्र राजाने दिले, स्वप्नात दिलेलं वचन पूर्ण केलेलं आहे. किती देवाला स्वप्न दिलेलं आणि यांनी रोज दिले बोललेले सुद्धा खरं करते नाही. आणि पहिल्यापासून सांगितलं भारतातले खरे, ज्यांनी गद्दारी केली त्याला कधीच माफ होत नाही. आणि तुम्ही खोट्या घोषणा करा, खोट्या लोकांना फसवा, काही नाही. शेतकऱ्यांना तुम्हाला द्यायचं असेल इतके दिवस लावायचं काही कारण नाही. घटक्या सांगायचं हे नाही करणार आणि ते नाही करणार, केवायसी करणार म्हणून तुम्ही पैसे देणार कधी? लोकांचा दसरा होऊन गेला, आज दसरा आहे. तुम्ही म्हणता दसऱ्याला तुम्हाला सुखी करू, खुशी करू, दसरा गेला तर देवही अशीच घालणार तुम्ही अंधारामध्ये, काय करणार आहे? आणि ज्या शिवसेनेला तुम्ही बोट धरून या महाराष्ट्रात आले, या भारतात पोहोचले, नाही तर मोदी पण दिसले नसते, बाळासाहेब नसते तर. बाळासाहेबांनी त्यांना वाचवलं. ज्यावेळेला त्यांना दोन मुख-, त्यांना मुख्यमंत्री बनवून काढलं होतं आडवाणीजींनी. त्या आडवाणीजींना त्यांनी घरी बसवलं, बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं. बाळासाहेबांच्या मुलाला त्यांनी कसा घरी बसवलं, तिची शिवसेना कशी संपेल बाळासाहेबांना म्हटले होते काय, परंतु शरद पवार याला चालले मागे, याला मुस्लिम लीग चालतं आणि शिवसेना म्हणजे हिंदुत्व सोडलं. आणि ही कुठली पद्धत आहे? जीवनामध्ये तत्व हे पाहिजेलच, तत्वाशिवाय जगू शकत नाही, पण खोटं म्हणून तर कधीच जगू शकत नाही. आणि Fadnavis असो, त्यांचं भाजप असो, हे शिवसेना संपवणार एक दिवस, हे निश्चित उगणार आहे. त्या काळाची इच्छा आहे आणि ते होणार आहे.
या महाराष्ट्रात आणलं ना तसं महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा काढायची आमची ताकद आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अंगात ताकद एवढी आहे, त्यांनी ध्यानात राहावं.
या महाराष्ट्रात मॅडम मॅडम या महाराष्ट्रात एकमेव ठाकरे ब्रँडच चालणार आणि आम्ही सर्व कट्टर शिवसैनिक या ठाकरे परिवाराच्या मागे एकदम खंबीरपणाने उभे राहू आणि त्यांना साथ देऊ. अडचणीच्या काळात सुद्धा आम्ही एकनिष्ठ शिवसैनिक त्यांच्या पाठी उभे राहिलो. इथून पुढे सुद्धा बाळासाहेबांचा शब्द आम्ही खाली पडून देणार नाही आणि उद्धव साहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना राजसाहेब ठाकरेंची साथ मिळेल हीच आम्ही कट्टर शिवसैनिकांची अपेक्षा आहे.
नक्कीच आपण जाणून घेतल्या ह्या आहेत शिवसैनिकांच्या भावना. शिवतीर्थ परिसरात शिवसैनिकांना दाखल झाले आहेत.
आज आज जी अतिवृष्टी झाली महाराष्ट्रभर, शेतकरी हवालदिल झाला, त्यांना ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपये मदत द्या या आशेने आज आमचे साहेब विरोधकावर गरजतील ते आम्हाला माहीतच आहे. परंतु उद्धव साहेबांनी कोरोना काळात शासनाच्या तिजोरीत एक रुपया नसताना पहिल्याच अधिवेशनात शेतकऱ्यांना बिनशर्त कर्जमाफी दिली. जर Fadnavis साहेब तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही आमच्या उद्धव साहेबांसारखी आम्हाला कर्जमाफी देऊन दाखवा. आणि ज्या दिवशी तुम्ही कर्जमाफी कराल, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कराल, तो दिवस आम्हा शेतकऱ्यांसाठी दसरा आणि दिवाळी असेल, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि शासनाने लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय घ्यावा. तुम्ही निवडणुकीत आश्वासन दिलं होतं, तुम्ही किती खोटे बोलतात. निवडणूक होऊन आज सहा महिन्याचा काळ उलटला तरी फक्त चाल ढकल करून आणि शेतकऱ्यावर आलेलं हे जे संकट आहे याचं तुम्हाला काही घेणं देणं नाही. तरी लवकरात लवकर कर्जमाफी करावी व शेतकऱ्यांना या कर्जातून मुक्त करावे. आणि तुम्हाला सांगतो, कोरोनाचा काळ असल्यावर उद्धव साहेबांना शेतमालाला जो भाव दिला होता त्या तो भाव या सरकारमध्ये द्यायची हिंमत पण नाही. कारण सोयाबीन आठ हजार ते नऊ हजार रुपये क्विंटल, कापूस दहा ते बारा हजार रुपये क्विंटल, तूर चौदा ते पंधरा हजार रुपये क्विंटल. आता सोयाबीनला तीन हजार रुपये भाव आहे.
कापसाला पाच ते सहा हजार रुपये क्विंटल भाव आहे, तुरीला दहा आठ ते दहा हजार रुपये क्विंटल भाव आहे. म्हणजे अर्ध आमचंच घेतात आणि आम्हाला परत सांगतात तुम्हाला आम्ही दोन दोन हजार देतो, हे मदत देतो, ते मदत देतो. हे खोटे धंदे बंद करा आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.